माणुसकीची भिंत पुसदकडून वृद्ध व निराधारासोबत रक्षाबंधन दिन साजरा. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे आपुले, तोची साधू ओळखावा देव, तेथेची जाणवा संत तुकाराम महाराज यांचा अभंग प्रमाणे. माणुसकीची भिंत ही सामाजिक संस्था मागील 8 वर्षापासून वृद्ध, गरजवंत व निराधारांना कपडे वाटप करतात व रुग्णालयातील गरजवंतांना 2 टाईम मोफत अन्नदान करत असतात. माणुसकीची भिंत च्या महिला सदस्य ह्या मागील 8 वर्षापासून वृद्ध, निराधार व गरजवंतांना आपला भाऊ मानून त्यांच्यासोबत रक्षाबंधन सण न चुकता साजरा करतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्षाबंधनाच्या सणानिमित्त बाबासाहेब नाईक वृद्धाश्रम, वाशिम रोड, पुसद येथे महिलांनी वृद्धाश्रमात जाऊन वृद्धाश्रमाची स्वच्छता करून रांगोळी काढून अंगणे सजवले. नंतर पाटे मांडून मायेने वृद्धांच्या पाटावर बसून राखी बांधली व ओवाळून टॉवेल टोपी, धोतर, पॅन्ट, शर्ट व गोड जेवण देऊन रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. त्यानंतर उपजिल्हा रुग्णालय माणुसकीची भिंत मदत केंद्र पुसद येथे रुग्णालयातील भरती असलेल्या रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना व पुसदमधील निराधार महिला सदस्यांनी रुग्णालयातील माणुसकीची भिंत या सदस्यांनी रुग्णालयातील व पुसदमधील निराधार महिलांना आपली बहीण मानून त्यांच्या हातून राखी बांधून घेतली व ओवाळणी म्हणून महिलांना साडी व लुगडे व जेवण देऊन रक्षाबंधनाचा सण मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. माणुसकीची भिंत सदस्य महिला व माणुसकीची भिंत शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.